पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत डोंबिवली स वा जोशी विद्यालयात मतदान केलंय. यावेळी रविंद्र चव्हाण यांनी रांगेत उभं राहून आपला मतदानाचा हक्क बजावला.
तर आपल्याला ते लागेल ना व्हिज्युअल.
तू थांब, तू थांब, तू थांब.
हे आपणा सर्वांना माहीत आहे की लोकशाहीचा हा सर्वात मोठा उत्सव आहे. मतदानाचा हक्क जो आहे तो सकाळी सकाळी सर्व डोंबिवली शहरामधील असणारे नागरिक हे मोठ्या उत्साहामध्ये मतदानाला बाहेर पडलेले आहेत. विकसित भारत हे स्वप्न साकार करण्यासाठी पंतप्रधानांचं मोठ्या उत्साहामध्ये शहरातील प्रत्येकजण हा मतदानासाठी उतरलेला आहे. आपल्याला माहीत आहे, मतदान जास्तीत जास्त होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून महायुतीचे कार्यकर्त्यांनीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून प्रत्येक मतदार हा मतदान केंद्रापर्यंत पोचला पाहिजे या दृष्टिकोनातून अतिशय चांगलं नियोजन हे करण्यात आलेलं आहे.